जय श्रीकृष्णा, मी जयश्री आपल्या सगळ्यांचं RadhaKrishna Marathi Vlogsमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करत आहेत. आणि कृषी कन्येला तुम्ही खूप खूप भरभरून साथ दिली, त्यामुळं आपली यूट्यूब फॅमिली 2 लाखाचे घरात गेली आहे आणि लवकरच आपण 10 लाख फॅमिली मेंबर्स बनूया आपले. तर त्यासाठी खूप खूप आशीर्वाद पाहिजे मला तुमचा, तर तो आशीर्वाद भरभरून द्या, असाच पाठिंबा द्या. आणि हे बघा, आता मी बसलेली कुठे आहे, भोपळ्याच्या वावरामध्ये. आणि या भोपळ्याला खूप सुंदर अशा कळ्या पण लागलेल्या आहेत. आणि आंतरपीक जोपर्यंत भोपळे सुरू होत नाही तोपर्यंत याच्यामध्ये कोथिंबीर लावलेली आहे. आणि अनवा नको असलेलं गवत आवर्जून उगतं. आणि हे रेन पाईपवरती लावलेली आहेत. तर दाखव आधी ती किती छान आली बघा आमची कोथिंबीर, भोपळे. आणि पलीकडे शेपू टाकलेला आहे. मी नेहमी सांगत असते एकच पीक भरभरून नाही टाकायचं आहे, कारण मार्केट आपल्या हातात नसतं. कधी एकाला भाव असतो तर कधी दुसरा, कधी कोथिंबीरला असतो, कधी शेपूला असतो. त्यामुळे जर आपण डिवाइड केलं तर आपल्याला एक मार्केट तरी सापडतं आणि बॅलन्स राहतं, एकदम डोक्यावर पडत नाही मग. तर त्यासाठी जसं गाडीवर हेल्मेट वापरतो तसं सुरक्षिततेसाठी तसं शेतात पण प्लॅनिंग करायचं असतं. त्या प्लॅनिंगनुसार जर काम केलं तर कधी रिवर्स येत नाही. आणि आता आमच्या तिकडं बघा भेंडी आहे, ती पण ठिबकवरती लावलेली, पलीकडं गहू दिसतोय तो पण. तर असं आमचं शेतामध्ये ज्वारी, मेथीची भाजी वगैरे असं आम्ही अल्टरनेटमध्ये घेत असतो. तर आता भेंडी तोडायला जायचे. पहिले आम्ही भेंडी कशी होती तर ती भेंडी बघूया आता, ती लास्ट टप्प्यामध्ये आहेत. बंद कर.
आणि हे आमचं भोपळ्याचं वावर आहे आणि या भोपळ्याच्या वावरामध्ये आंतरपीक आम्ही कोथिंबीर आणि शेपू टाकलायत. आणि आईची साडी घातली मी नवी आज, आईला माहितीच नाही आहे. इकडं हौद भरायचं होतं त्यामुळं मी लगेच आली बाहेर आणि केली. आणि ही मी फक्त घालून बघत होती, पण आता वाटतंय चला आज एक व्हिडिओ बनवूनच घेऊया याच्यावरती.
तिकडनं बघा त्यांनी धरलेले.
आणि तिकडून योगेशनी पाईप धरलात आणि इकडनं पाईप एकदा हौद भरून घेतला म्हणजे दिवसभर ढोरांची आबादानी होऊन जाते.
आडवं बघ.
आणि दुसऱ्या विहिरीतून पाणी ह्या विहिरीत आणलेलं आहे. ते हौद भरल्यानंतर लगेच बंद करून टाकलं, कारण पाणी वाया जातं. आणि आता हे पाणी इथं जमा होईल आणि इथूनच मग आमच्या ठिबक आणि रेन पाईपनी डिस्ट्रीब्यूट होईल दुसऱ्या शेतामध्ये. भेंडी लावलेली तिकडं आणि तिकडं मेथी चालू आहे तर त्यामध्ये. तर असा सगळा प्रोग्राम आमचा सुरू आहे. आणि पाणी म्हटल्यावर मला भारी आवडतं खेळायला. आणि इथं थोडासा वेळ होता, नंतर योगेश म्हणे आज तिकडं जायचं आहे, तर म्हटलं चला शेण पण फेकून देऊया. आणि परत एकदा आईच्या नव्या साडीची मला आठवणच राहिली नाही. आत्ता व्हिडिओ करताना लक्षात आलं की आता आईचे भरपूर बोलणेपणा, कारण शेण किती पण जपून काढलं तरी त्याला वास लागल्याशिवाय राहत नाही. तर जाऊया खाऊया बोलणे थोडेसे, पण पटकन आवरून घ्यायचं आता. आणि इथून आम्हाला भेंडी आणायला पण जायचं होतं, भाजीला काहीच नाही उद्या. तर भेंड्या पण त्यांच्या संपत आलेल्या आहेत वानोळा. आणि आमची भेंडी अजून बघितली ना तुम्ही, लवकरच सुरू होणार आहे, पण तोपर्यंत पाहिजे तर मग घेऊन येऊया. आणि आता गोठ्यातलं पण आवरासावर झालेली ते एकदम स्वच्छ, सूर्यप्रकाश पण एकदम आमच्याकडं भरभरून असतो. आणि आता उन्हाळा हळूहळू पुढे सरकवतोय, तर त्यामुळं अजून जास्त ऊन पडणार आता. आणि ह्या वर्षीचा उन्हाळा असं वाटतंय आम्हाला गावाकडे की भरपूर कडक जाणार आहेत, कारण आत्ताच इतकं ऊन पडतंय तर नेमका उन्हाळा सुरू झाला तेव्हा काय होणार आहेत. आणि हे सगळं आवरून तिकडं भाजी काढायला पण आल्यात सगळ्या, तर त्यांना पाणी पाहिजे. हे आमचं शेतातलं घर आहे, आता आम्ही गावात राहतो, पण आमचं सगळं वास्तव्य जसंच तसं आहे तिथं, दिवसभर इथलं इथूनच चालतं. आता हंडा भरून मी घेऊन चालली आहे तिकडं आणि बरंच लांब अंतर आहेत. तर हे बघा ते तिकडं दिसत आहेत ना बारीकशे लाल आणि तिकडं, तर असं करत करत आलो. आणि नंतर मग आता इथून चढायला येतो आणि पडता पडता वाचलं, कारण ही फक्त आणि खाली बघून पण चालायचं आहे, कारण ठिबकच्या नळ्या पसरवलेल्या आहेत आणि एक जर मोडली ना तर हे होतं. आणि इथं भांडं पडता पडता वाचायला आलं होतं, पण एवढ्या वर्षाची प्रॅक्टिस आहे, भांडं बिलकुल पडू दिलं नाही, थोडंसं ही सगळं नक्की.
इथं ठेवायचं.
आणि आता मेथीच्या शेतात आली आहेत मी इथं, आणि इथं आता जेवण वगैरे करायचं तर इथं नाही ठेवायचं म्हणे, पुढे ये जरा, कारण इथला पसारा त्यांनी तिकडं घेतलाय.
पाणी आणायचं प्यायला? ग्लास.
आणि अजून आज तर आम्ही इतकं लवकर सकाळी शेतात आलो, ते न्याहारी पण नाही झाली आहेत आमची, अजून ती पण बाकी आहेत.
पाणी आणूच तर ताण लागली आम्हाला. किती लांबून आणलं दाखव पुढे आण.
आणि आता सकाळचे 10 वाजलेले आहेत आणि 10 वाजता बघा किती सुंदर असं वातावरण दिसतंय. गहू आलाय तिकडं, इकडं मेथी काढायचं काम सुरू आहे आणि आमची मेथी अजून आटपत नाही. आता हे आटपत नाही तर शेपू आणि कोथिंबीर लगेच सुरू होणार आहेत.
पाणी प्यायचं आई?
तर पाणी आणून आम्हालाच ताण लागली आणेपर्यंत.
आई
आता पाणी देऊया सगळ्यांना आणि नंतर आम्हाला जायचंय. कुठं जायचंय मला आणि आदितीला बघूयात. तर अशा याच्यामधनं त्यांना पाणी पाजलं सगळ्यांना आणि नंतर मला जायचं तिकडं. आणि असं भारी वातावरण ना सध्या गावाकडं एकदम सुंदर दिसते.
हे याच्यावर चढायचं राहील.
आणि हेच कडीपत्त्याचं झाड आहे, त्यावर मी चढून कडीपत्ता तोडला आणि तो व्हिडिओ तुम्हाला भारी आवडला. आणि अडचणीतून रस्ता काढत बाहेर निघालीत मी आता आणि पोचली तिथं पाहिजे.
तर आपण आता बघा नुसत्या काड्या उभ्या राहिल्यात. म्हणजे सगळ्यांचे जसे तरुण रूप असतं, म्हातारं बी असतं का, मग ते झाडं असो की माणूस असो, बघा किती छान होती पहिली भेंडी आणि आता नुसत्या काड्या आहेत. त्या काड्यांना पण भेंड्या आहेत बरं का. कशात दाखवतो तुम्हाला बंद कर.
जसं काही युद्धावर जायचंय मला, तयारी चालू आहेत. पण ही तयारी कशाची चालू आहे माहिती का? भेंड्या तोडायची. कारण ह्या भेंड्यांना बिना ग्लोव्ज घालता जर तोडल्या तर एवढ्या हाताला त्रास होतो ना की, आणि जे रोज तोडतात त्यांना तर अक्षरशः बोटं फुटतात त्यांनी जर हे वापरलं नाही तर. मला आठवतं मी लहान असताना माझ्या आई आणि ते रोज भेंड्या तोडायचे, पण तेव्हा हे असे काही नव्हतं, तर ते काय करायचे, कपडा बांधायचे बोटांना आणि तरी पण त्या कपड्यातनं त्यांना हाताला त्रास व्हायचाच, खूप त्रास व्हायचा. आणि मी माझ्या डोळ्यांनी बघितलंय त्यांना इतका त्रास व्हायचा. आईचे तर अक्षरशः हातातनं रक्त निघायचं आणि त्याच ह्याच्यात ती पाट्यावरती मसाला वाटायची, तर त्यावेळेस तिच्या हाताला किती त्रास होत असेल आता जाणवतं ते ह्या सगळ्या गोष्टी. पण आता सुविधा खूप जास्त झालेल्या आहेत परिपूर्ण, त्यामुळं खूप सोपं जातं. याच्यात त्रास होत नाही असं नाही, पण तेवढा नाही जेव्हा पहिले व्हायचा. आणि आता पटापट भेंड्या तोडून घ्यायच्या आहेत आपल्याला घरी खाण्यासाठी.
पण जेव्हा हिरवीगार भेंडी असते ना खूप पानं, त्यावेळेस इकडून इकडे जाता नाही येत, कारण ते जर अंगाला लागलं ना लय खाज येते. आता आपण एक फायदा झाला, इकडून इकडं पण फिरू शकतोय, बरोबर ना वहिनी? आणि भेंड्या पण लगेच सापडताय, विसरायचं कामच नाही. आणि अशा बुडात पण भेंड्या असतात बरं का खूप जास्त, आणि त्या जड भरतात. भेंडी फ्राय कोणाकोणाला आवडतं?
मला.
मला तर लय आवडतं. <laughs> कृष्णाला, आधीला बिलकुल नाही आवडत.
आवडतं.
नाही
आवडतं. दीदीला नाही आवडत.
दीदी, प्रांजलला भेंडी का आवडत नाही माहिती का? आमच्याकडे भेंड्या अशा असतात, एकदा आला का दुसरा भाजीपालाच नव्हता, भेंडी भेंडी भेंडीच केली आणि तिच्या डोक्यात बसली आता. असं असतं शेतकऱ्याच्या घरात काय, एकदा जे पिकलं ना तेच रोज ताटात. आता उभी तुम्हाला सगळ्याला सांगायला मला खूप आनंद होतोय. आमच्या भेंडीचं बी एवढं काही चांगलं नाही निघालं या, पण या एवढ्या वावरात किती लाख झाले? 3 लाख रुपये झाले. भारी ना. आणि त्याचं सगळं श्रेय या दोघींना जातं, कारण ते एवढ्या भेंड्या रोज त्यांनी तोडल्या दर 3-4 दिवसाला. त्या भेंडीचे दिसतीयेत अशी आडूमाडू, पण झालेत भावात सापडल्यामुळं 3 लाख रुपये झाले आणि तोडणाऱ्याला 300 रुपये रोज मिळतो. तर आपण शेतकऱ्यांनी, आपण म्हणतो ना वावर आहे तर पावर आहे, अशी वावराची ताकद असते बघा, पावर असते. तर जेवढं आहे तेवढं आपल्याच शेतात काम करण्याचा प्रयत्न करा. आणि मी सांगत असते ना नेहमी, एकच पीक खूप नाही लावायचं, बदलून बदलून लावायचं. त्याने काय होतं, एका पिकाला भाव असला आणि एकाला नसला तरी तुम्ही एकदम धोक्यात नाही येत, तुमचं काही जास्त नुकसान नाही होत. आणि जर दोन्हीला भाव आला तर चांगलंच आहे. आणि असं होत नाही, पण एक खट्टी सगळ्याचाच भाव जातो. आधी तुझं बोट येतंय कॅमेरा.
याच्यात नाही येते.
दिसतं ते पांढरं पांढरं. आता पुढचं घे. अर्धा एकर असो, एक एकर असो, त्याच्यामध्ये जर तुम्ही 10-10 गुंठ्यांमध्ये जर तुमचं प्लॅन केलं तर एकदम भारी होईल. मार्केटवरती पण भर द्या. तुमचं मार्केट जवळ कुठं चांगलं आहे, तुम्हाला उगवलेल्या पिकाला मेहनतीला योग्य मार्केट भेटतेत का, योग्य पैसे भेटतेत का ते चेक करा. आसपासचे शेतकरी मिळून सनी एखादी गाडी करून तुम्ही दुसऱ्या चांगल्या मोठ्या मार्केटला पण नेऊ शकता. पण आधी ना चौकशी करा, म्हणजे प्रॉब्लेम येणार नाही. एकदा माल घेऊन गेला ना, आपला माल वापस आणता नाही येत, तिकडंच खपवावा लागतो. आणि आपल्या पिकाला आपण पण भाव ठरवू नाही शकत. प्रत्येक गोष्टीवर MRP लिहिलेली असती, पण आपल्या शेतकऱ्यांच्या एकाही पिका मालावरती MRP नसती. त्यामुळं सगळं सावधपणे करायचं असतं आधीच, नंतर पश्चाताप होण्याची वेळ येऊनच द्यायची नाही. बरोबर ना?
आठ.
चालूच गेला.
हम्म.
<laughs> आया आया अंगत पंगत जेवायला वनभोजन, ज्वारीची भाकरी.
तुया.
आधी पोळी पाहिजे, भाकर पाहिजे?
पोळी.
तिळाची चटणी. आमच्या आदूला तर ऊन लागायला लागलं लगे.
तिला भाकर दे.
करडीची भाजी आणली, अजून काळ्या मसाल्याचं वांग. भारी आहेत ना. चमचा विसरला वाटतं. मसाला.
ए आजी
आजीच नाही देत. याच्यात ठेव.
भारी ना.
आजीला भाकर ठेवायला देते.
आणि अजून पण आम्ही भाज्या केल्यात. इकडे घे. तू घे बरं आम्ही.
नाही गं.
हे बघा, आधी नेऊन दे आजीला.
पाणी तांबे तिथे.
पाण्यास तांबे पिली हातात. हे तुम्हाला देऊ ना. चल योगेश. बस. याच्यात काय ते वाटीत मेथीची भाजी देऊ द्या. कसं का तर अशा पद्धतीनं कॅरेट भरून ठेवायचे. आम्हाला फक्त खाण्यासाठीच घ्यायला आलो होतो आम्ही वानोळा. आणि यांनी असे तोडून ठेवलेले कॅरेटच्या कॅरेट निघतात बघा खूप सगळे. घाम आलात पूर्ण हाताला. तर आपण जाऊया आता, आपल्याला भेंड्या भेटल्या, डब्यांना पाहिजे होत्या मुलांना. तर आजचा व्हिडिओ इथं थांबूया. आवडला तर लाईक नक्की करा. चॅनलवर पहिल्या वेळेस आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया नवीन नवीन छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत राधे राधे.